गेल्या 4 वर्षांपासून रखडलेल्या पंचायत समिती व जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहे. शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी पुणे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण हे सर्वसाधारण जाहीर झाल्यानंतर आता सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पुणे जिल्हा परिषद अध्यक्षपद हे सर्वसाधारण झाल्याने आपला हक्काचा गट आरक्षित होऊ नये यासाठी इच्छुक देव पाण्यात ठेवून आहेत. पुणे जिल्हा परिषदेचे आरक्षण हे सर्वसाधारण गटासाठी आरक्षित झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पुणे ग्रामीण भागामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे वर्चस्व दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्चस्वाला शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही मैदानात उतरली असून भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे, पुरंदर तालुक्याचे माजी आमदार संजय जगताप, माजी अध्यक्ष प्रदीप कंद, शरद बुट्टे पाटील, तत्कालीन शिवसेनेच्या गटनेत्या आशा बुचके तसेच इंदापूरचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने व इतरही काही नेत्यांचा काँग्रेस राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला शह देण्यासाठी तयारी भाजपने सुरू केली आहे. लोकसभेचा मोठ्या विजयानंतर निवडणुकीत हार पत्करावी लागलेल्या महाविकास आघाडीचे पुणे जिल्ह्यात सक्षम नेतृत्व दिसून येत नाही. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे व खासदार अमोल कोल्हे हे फक्त लोकसभा निवडणुकीपुरते मर्यादित दिसून येतात. पुणे जिल्ह्यातील 13 तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडे बारामती अजित पवार, इंदापूर दत्तात्रय भरणे, भोर वेल्हा मुळशी शंकर मांडेकर, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, मावळ सुनील शेळके, शिरूर हवेली ज्ञानेश्वर कटके या तालुक्यातील आमदार आहेत. पुणे जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीकडे दौंड तालुक्याचे राहुल कुल हे एकमेव आमदार आहेत. त्याचबरोबर जुन्नर तालुक्यात शरद सोनवणे हे अपक्ष आमदार आहेत. विजय शिवतारे हे पुरंदर हवेली शिवसेना शिंदे गटाचे एकमेव आमदार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाबाजी काळे हे खेड तालुक्याचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेस पार्टी यांच्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये एकही आमदार नाही. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका व पंचायत समिती निवडणुकामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सत्तेतील म्हणजेच महायुतीमधील आमदार जास्त असल्याने महाविकास आघाडीला आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी मोठा संघर्ष उभा करण्याची गरज पडणार आहे.
विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे व खासदार अमोल कोल्हे यांचा प्रभाव दिसून येणार का, याची चर्चा सुरू आहे. माजी मंत्री व राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यक्रमांपासून थोडेसे अलिप्त दिसून येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अधिक रंगत येणार आहे, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली पाहायला मिळत आहे. पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पद हे सर्वसाधारण झाल्याने इंदापुरातून पुणे जिल्हा बँकेचे संचालक अण्णासाहेब जगदाळे यांचेही नाव चर्चेत आहे. जगदाळे हे विधानसभा लढवण्यासाठी राष्ट्रवादीमध्ये इच्छुक होते, परंतु त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी तत्कालीन भाजपचे उमेदवार हर्षवर्धन पाटील यांना पाठिंबा दिला होता. परंतु नुकताच त्यांनी 2024 विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपल्या समर्थकासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या विजयामध्ये त्यांचाही वाटा असल्याने अजित पवार त्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन करणार असल्याची चर्चा त्यांच्या समर्थकांमध्ये होत आहे. महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या या जागा वाटपात साटेलोटे होण्याची चर्चा देखील होत आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व आहे, तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकांमध्ये भाजपचे वर्चस्व आहे. यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी काँग्रेसला हात सैल सोडण्याची शक्यता आहे. त्या बदल्यात राष्ट्रवादी भाजपला महानगरपालिकांमध्ये सहकार्य करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याबाबत राष्ट्रवादीचे अध्यक्ष तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार व नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सहपालकमंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील काय निर्णय घेतात, निवडणुकीत महायुतीमध्ये होणार की स्वतंत्र लढवली जाणार, याकडे आता सर्वांचे लक्ष असेल. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.